माणसाला जीवनामध्ये श्रद्धेशिवाय जगता येत नाही. आता हे वाक्य इतक्या कळत न कळत आपल्या मनामध्ये ठसलेलं असतं. श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा हा केवळ शब्द नाहीये, ती एक प्रक्रिया आहे. या विषयाचा अभ्यास चार विषयांमध्ये होतो. एक फिलॉसॉफी, तत्वज्ञान, दुसरं समाजशास्त्र, तिसरं मानसशास्त्र आणि चौथं अँथ्रोपॉलॉजी, ज्याला आपण मानव वंशशास्त्र म्हणतो. या चार विषयांमध्ये तर याचा अभ्यास होतो. आपल्यापैकी अनेक लोक विद्यापीठी ज्ञानाशी संबंधित आहेत. त्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्या ज्ञानामध्ये एक डिसिप्लिन असते आणि त्या डिसिप्लिननुसार काही व्याख्या केलेल्या असतात. तर श्रद्धा या शब्दाची या चार विषयांमध्ये जी व्याख्या केलेली आहे ती फक्त मी तुमच्या पुढ्यामध्ये सामान्य शब्दांमध्ये मांडतो आहे. ज्याच्यावर श्रद्धा ठेवायची तो आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे असं आपण मानलं पाहिजे. ज्याच्यावर श्रद्धा ठेवायची त्याचं शब्द प्रामाण्य मानलं पाहिजे. ज्याच्यावर श्रद्धा ठेवायची त्याच्याबद्दल बिलकुल शंका घेता कामा नये आणि त्याची चिकित्सा करता कामा नये. हे चार इन्ग्रेडियंट्स पूर्ण जेव्हा होतात तेव्हा त्याला आपण श्रद्धा असं म्हणतो. तर आपल्यापेक्षा कुणाला श्रेष्ठ मानलं पाहिजे यामध्ये आपल्यापैकी कुणाची हरकत नाही, कारण वयाने लहान असेल आणि ज्ञानाने मोठं असेल तर आपण त्याला मानायला तयार आहोत. शब्द प्रामाण्य मानलं पाहिजे याचा नेमका अर्थ काय? मी जर तुमच्याशी बोलताना किंवा आता भाषणात सांगितलं की मी जेव्हा अमेरिकेत गेलो होतो तेव्हा मी असं असं पाहिलं, आता तुम्ही माझ्यावर सहज विश्वास ठेवा. अमेरिकेत कोणीही जातं, तुमच्या ओळखीचे अनेक लोक गेले असतील, तुमचे काही नातेवाईक अमेरिकेत असतील, मानव पण गेले असतील, त्यात विशेष काय? पण समजा तुम्हाला असं वाटलं की मानव खरं बोलतात की खोटं बोलतात, तर तुमच्यापैकी एखादा मला विचारेल, तुमचा पासपोर्ट दाखवता का, तुम्ही कोणकोणत्या देशात गेला, मला पण जरा जाऊन यायचं आहे, मी पण मग तुमच्यासारखाच दौरा करेल. पण मेजॉरिटी लोक, 99.99% लोक मला विचारणार नाही तुम्ही अमेरिकेत खरंच गेला होता की नाही, कारण कुणी जातं, सगळे जाऊ शकतात, मानवही गेले, त्यात विशेष काय. पण जर मी तुम्हाला सांगितलं की आज मला इथे व्याख्यानाला यायचं होतं, या परिषदेकरता यायचं होतं, आणि या परिषदेकरता येताना काल जेव्हा रात्री मी 1 वाजता झोपायला गेलो तेव्हा मला एकदम इंद्रदेवांचा निरोप आला, अरे काय शामराव, किती दिवस झाले भेट नाही झाली, जरा या. देवा, रात्री 2 वाजले, इतक्या उशिरा, 1 वाजून गेलेला आहे, मी परतायला किती होईल, उद्या मला व्याख्यान आहे. अरे काळजी करू नका, या, मी गच्चीवर ऐरावत पाठवलेला आहे, त्याचं शेपूट पकडा आणि यावा. आणि मग मी रात्री 1:15 वाजता त्याचं शेपूट पकडलं आणि डायरेक्ट एकदम स्वर्गात गेलो. अरे काय इंद्रदेवांनी माझं स्वागत केलं, अमृत प्यायला दिलं, विचारलं कोणाचा नाच पाहणार. म्हटलं देवा, मागच्या वेळेस उर्वशीचा पाहून झाला, रंभेचा पाहून झाला, मेनकेचा पाहून झाला, काही नवीन भरती आहे काय? देवाने म्हटलं आहे ना, ते तुमच्या आबांनी महाराष्ट्रातल्या डान्स बार बंद केले होते, त्यानंतर बऱ्यापैकी नवी भरती आलेली आहे. आणि मग मी नव्या भरतीचा डान्स पाहून पहाटे पहाटे परत आलो.
आता तुम्ही विश्वास ठेवणार का माझ्यावर? तुम्हाला हो मानव साहेब काही पण सांगता, भाषणाला बोलावलं म्हणून काही पण सांगणार का? पुरावा काय? तुम्हाला इंद्रदेवांनी बोलावलं, तुम्ही ऐरावताचं शेपूट पकडून वर गेला, अमृत पिऊन खाली आला, पुरावा काय? मी म्हणतोय तोच पुरावा, माझे शब्द हाच पुरावा. वेगळा पुरावा मागण्याचा तुम्हाला अधिकार नाही. वेगळा पुरावा तुम्ही मागता कामा नये. माझ्या तोंडातनं बाहेर पडलेले शब्द हाच पुरावा, याला म्हणतात शब्द प्रामाण्य.